जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवरती दहशतवादी हल्ला. बैसरन खोऱ्यातील हल्ल्यामध्ये सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाल्याची भीती, चाळीसहून अधिक पर्यटक जखमी झाल्याची माहिती. उद्धव ठाकरे मुंबईतील जमिनींच्या लँड स्कॅमचे बादशाह. मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलारांची जोरदार टीका. ठाकरेंच्या डोक्यात लँड आणि लँड स्कॅम सुरू असतं, शेलारांचा घणाघात. मच्छीमार बांधवांसाठी मोठा निर्णय. मत्स्य व्यवसायाला कृषी दर्जा देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. तब्बल चार लाख त्रेसष्ट हजार मच्छीमारांना मिळणार लाभ. शरद पवार आणि खासदार सुनेत्रा पवार बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानमध्ये बैठकीसाठी एकत्र. युगेंद्र पवारांनी वाढदिवशी घेतला काकूंचा आशीर्वाद. माजी आमदार संग्राम थोपटे काँग्रेसला रामराम करून भाजपत. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश.